असलं तुझं कार्ट आहे तेव्हा ती एका खुर्चीवर दोघी बसल्यात बघ त्या रणरागिणी. हा, आलं लक्षात? त्यामुळे जर असं कार्ट रडायला लागलं आणि खुर्ची घ्या तिला तिथं आदळ आणि खुर्ची दे रे, हे बाबा हे खुर्ची दे, उठ तू ते लाल घातलेलं ते उठ आणि तिथं एक खुर्ची दे आणि त्या कार्टीला त्याच्यात आदळ. हा, आलं लक्षात? हा, त्यामुळं अजिबात कोणी दंगा करायचा नाही. आता मातानं पाठीमागं बसलेल्या पर्यंत दादांच्या पर्यंत पोहोचायचं. कुठलाही पोरगा व्यसनाच्या विळख्यात अडकलेला असेल, व्यसनातून बाहेर यायचं असेल, रात्रीचा दिवस करून तुमच्या पाठीशी आहोत. आता खचायचं नाही, त्यांचा बाजार उठवायची वेळ आलेली आहे.
कॉलेजमध्ये नाही. मी माझ्या लाईफमध्ये लई चुकीचं काम केलंय. मला काय काम नाही तर पण माझं रिलेशनशिपमध्ये जाऊन पण मी मी तो माझा.
ऐक, सब मंगल आहे, सब आनंद आहे. हा, मी आहे तुझ्या समोर. हा, आम्ही सगळ्या.
बाप समजला, त्यासाठी जोरदार टाळ्या. काही जणांना वाटत होतं श्रीराम सेना हिंदुस्थान संघटना गुंडगिरी करते, दादागिरी करते, तर ती दादागिरी ह्या मुलींना वाचवण्यासाठीच होती, हे आज सिद्ध झालेलं आहे. त्यासाठी जोरदार टाळ्या माननीय श्री रमाकांतदादा कोंडुस्कर यांच्यासाठी वाजव्या, संघटनेच्या सर्व कार्यकर्त्यांसाठी वाजवा. सकाळी 6 वाजल्यापासून आहेत आणि गेले 4 दिवस इथं अहोरात्र राबत आहेत, त्यामुळे सर्व पालकांना विनंती करतो की जोरदार टाळ्या वाजवा.
मी खूप लेटने आले, पण मला ते समजलं की थोड्या शब्दात समजून घेतले मी आणि ही कविता मी केलेली आहे, बाबांचे अपुरे प्रेम. पुसणारं कोणी असेल तर डोळे भरून यायला अर्थ आहे. पुसणारं कोणी असेल तर डोळे भरून यायला अर्थ आहे. कुणाचे डोळे भरणार नसतील तर मरणारा सुद्धा व्यर्थ आहे. कुणाचे डोळे भरणार नसतील तर मरणारा सुद्धा व्यर्थ आहे. बाबा वाटत होतं गुलमोहराच्या कळ्या फुलताना, बाबा वाटत होतं गुलमोहराच्या कळ्या फुलताना, बाबा तुमच्या खुशीतून बघावं, गुलमोहरासारखं फुलावं, बाबा तुमच्या खुशीत जगावं, बाबा तुमच्या खुशीत जगावं. बाबा तुम्ही गेल्यावर वाटतं खूपसं सांगायचं होतं, बाबा तुम्ही गेल्यावर वाटतं खूपसं सांगायचं होतं, बाबा तुम्ही खूपसं दिलं तरी आणखी मागायसारखं होतं, बाबा तुम्ही खूपसं दिलं तरी की आणखी मागायसारखं होतं. बाबा तुम्हाला वजा केल्यावर बाकी काही उरत नाही, बाबा तुम्हाला वजा केल्यावर बाकी काही उरत नाही. बाबा तुमच्याशिवाय मी आयुष्य आयुष्यच धरत नाही, बाबा तुमच्याशिवाय मी आयुष्य आयुष्यच धरत नाही. बाबा माझ्या प्रत्येक आनंदाच्या क्षणात तुमचा अर्धा वाटा आहे, बाबा माझ्या प्रत्येक आनंदाच्या क्षणात तुमचा अर्धा वाटा आहे. बाबा भूतकाळ आठवायचं असतंय तुमच्या आठवणीची स्पर्धा आहे, बाबा भूतकाळ आठवायचं असतंय तुमच्या आठवणीची स्पर्धा आहे. धन्यवाद.
आजपासून कधी म्हणायचं नाही मला बाबा नाही. बघ एवढा मोठा बाप तुझ्या समोर उभा आहे. हा, मारायचं सोडा, पण मुलांना त्यांच्या भावना दुखावतील असं काही बोलायचं सुद्धा म्हणायचं. सरकार चुना लावून देऊ का? कुठल्या गालामध्ये ठेवता? उजव्या ठेवता, डाव्या ठेवता? तुमचं पोरगा जर शाळेच्या गेटवरती आई बहिणीवरनं शिव्या देत असेल, पोरांनो हा नियम शिक्षकांना आहे, मी शिक्षक नाही, लक्षात घ्या. रबाडा कळतो का? एका रबाड्यात चड्डीवाली मुळे आला, आमच्या रमाकांत दादामुळं आणि आमची जी श्रीराम सेना हिंदुस्थान आहे त्यांच्यामुळे आला. एकदा त्यांच्यासाठी जोरात टाळ्या वाजवा, जोरात टाळ्या वाजवा. बराबर. आता मला सांगा मातानं, एवढा सुंदर जर आनंदाचा दिवस होता तर ते मी पळूनच गेलं आणि दीपाचं कुठं दिसनाच. हा, आणि ती सगळी कार्टी उचलून आणताय आणि हिथं आमच्या बोकांडी मारताय. कार्ट म्हणे एवढा नालाय, घरात न गप येतय आणि हिथं आल्या, मम्मी शिला आलंय, मम्मी शिवला आलंय, मम्मी मम्मी पप्पा कुठं आहे, मम्मी मला खायला पाहिजे. हा, ते आणायची आणि हिथं आमच्या बोकांडी मारायची. आता 25 वर्षाच्या या राष्ट्राच्या मातीमध्ये मी फिरत असतो. 25 वर्ष झाली, लक्षात घ्या. 25 वर्षाचा आता माझा अनुभव आहे, 25 वर्षाचा. किती मोठं पटांगण आहे, वा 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 वा. त्याला जरा शांत करायचं, बघून हसायचं नाही. तुझं रडलं, माझं कुठं रडलं, माझं नाही रडलं, गंगीचं रडलं, चमीचं रडलं, पारीचं रडलं, दीपाचं रडलं, माझं नाही रडलं. हा, तुझं रडलं नाही, तुझं तर एवढं नालायक आहे. आमची अर्धी शाळा तुझ्या एकट्या कार्ट्यानं बाद केली.